कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. पनवेलमधील चिखले सरपंचांचा पोलिसांसमोर विष प्राशन करत देहत्यागाचा प्रयत्न, घटनेनंतर ग्रामस्थांचा संताप अनावर. गुहागर समुद्र किनारपट्टीला लाटांचा मोठा तडाखा, कायमस्वरूपी उपायांची स्थानिकांची मागणी. म्हसळा येथे वृद्ध महिलेचा खून करून दागिने लुटले, दोन अल्पवयीन मुले ताब्यात. आणि कोकणात ठिकठिकाणी नागपंचमी उत्साहात साजरी. सावंतवाडी तालुक्यात दीड दिवसांच्या नागपूजेची अनोखी प्रथा. पाहुयात सविस्तर वृत्त. पनवेल तालुक्यातील चिखले गावात गायरान जमिनीच्या वादावरून आता वातावरण चांगलंच तापलंय. सरपंच दीपाली तांडेल आणि त्यांच्या पती दत्तात्रय तांडेल यांनी न्याय मिळवण्यासाठी स्वतःला त्यांच्या घरात कोंडून विष प्राशन करून देहत्याग करण्याचा इशारा दिला होता. सकाळपासूनच सरकारी यंत्रणा आणि गावातील ग्रामस्थ त्यांच्या घराजवळ जमा झाले होते. ग्रामपंचायतच्या नावावरील गायरान जमिनी बळकावणाऱ्यांवर कारवाई होण्यासाठी ग्रामस्थांनी देखील त्यांना पाठिंबा दिला होता. सरपंचांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर सरकारी यंत्रणेने कोणतीही ठोस भूमिका न घेतल्यानं अखेर त्यांनी विषारी कीटकनाशक द्रव्य प्राशन केले. तात्काळ पोलिसांनी त्यांची रुग्णालयात रवानगी केली. यानंतर संतप्त ग्रामस्थांनी मात्र पोलिसांच्या तसेच गटविकास अधिकाऱ्यांची वाहने अडवली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे आणि संतप्त ग्रामस्थांमध्ये जोरदार बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं.
पोलीस आम्हाला दमदाटी करतायत, मारायची वाट या साहेबांनी ठाणे साहेबांनी मारायची वाट केली. तुम्हाला एकच या साहेब आम्हाला मारामारीची वाट करतायत. इथून जा नाही तर उडवून टाकू बोलतायत. हे धमकी चालली आहे पोलिसांची. त्यांना औषध प्यायला भाग पडला, साहेबांनी दरवाजा ठोकला, त्यामुळे त्यांनी औषध पिलं.
ग्रामस्थांनी देखील सरपंचांसह देहत्याग करण्याचा इशारा दिला. मात्र उपविभागीय अधिकारी तथा न्यायदंडाधिकारी या गंभीर बाबीकडे फारसे गांभीर्यानं पाहत नसल्यामुळे परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आहे. यामुळे पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांनी सरपंचांच्या घराचा दरवाजा तोडण्याचे आदेश देताच सरपंच दीपाली तांडेल आणि त्यांचे पती दत्तात्रय तांडेल यांनी विषारी कीटकनाशक द्रव्य प्राशन केले. या संपूर्ण घटनेने चिखले गावात सरकारी यंत्रणेबद्दल असंतोषाचं वातावरण पसरलं आहे.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स मध्ये घ्या.
डगरी उचला ना, डगरी घाला पाट.
ए, चल लवकर.
जनतेला मारायची परवानगी दिली वाटतं तुम्हाला, मारायची परवानगी दिली वाटतं. येत नाही का तुमचं? येत नाही का मारायचं परवानगी दिली? येत नाही का पोलिसांचं? जबाबदार ना तुम्ही. औषध खावा.
आम्ही सकाळ धरून पब्लिक एकही शब्द बोलला नाही.
यांना दिला असेल काय? तेव्हा त्यांनी आत्महत्या करायला लावली.
नाही, चोराई पाठवले नाही ना. हे पण चोरच आहे, हे पण चोरच आहे.
कायद्याचा उल्लंघन केला एवढे दिवस कधी आम्ही आज तुमच्यामुळे हे आधी
साहेब येणार आहे म्हणून एवढं साहेब होते, गाडगे साहेब होते.
या साहेबांच्या मुळे आज आमचे सरपंच मॅडम आणि सरपंच साहेबांनी औषध खाल्लेलं आहे.
औषध केलंय.
ते औषध खात होते, जबरदस्तीने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला.
तोडला आणि केला. आम्हाला गावकीच्या गावातल्या गावकऱ्यांना पण त्यांनी धक्काबुक्की केली तिथं.
आम्ही सर्व शांततेने चालू केला होता.
गुन्हा दाखल करा घरी. आमदार पण पाषाण टाकू द्या मिळलेला आहे करतोच चाला.
आम्ही पण जाणार नाही, तुम्हाला पण जाऊ नाही देणार. जा त्या तीन माणसाला गाडीत टाका ती.
तुम्ही दरवाजा औषध पिला असता रे.
मग शेवटी तुम्ही टायमिंग दिलेला होता. हा? मग मरून दे ना. तुम्ही हे साहेब इथं डोळे वाचून द्या, धमकी द्यायची आहे का? काय डोळे वाचू तुम्ही? तुम्ही बोलतायत मगापासून, मला इथं मगापासून तुम्ही धक्का मारताय करताय नाही. हे पोलीस पोलीस लोक धक्काबुक्की करून हे करताय. बघा, स्पष्ट करून बघा तुम्ही, पोलीस धक्काबुक्की करताय तिथे मला.
हे नेमकं प्रकरण काय आहे याबाबत दत्तात्रय तांडेल यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
आहेत त्यांना मी सांगून ठेवलेले आहे, आमचं जरी चौघांचं जरी आम्ही काय आमचं देह गेला तरी तुम्ही थांबायचं नाही, लढाई चालू ठेवायची. ते लढणार आहेत.
देहत्याग हा देहत्याग हा अंतिम पर्याय आहे का? का तुमचा न्यायपालिकेवर विश्वास नाही का?
हो, अंतिम माझ्यासाठी तरी काय बघा, आता आम्हाला तुम्हाला सांगतो, अहो आमची एवढी छळणूक चालू आहे, त्यांच्या हातून ती सत्ता गेलेली आहे. कारण का गावाला पण त्रास देतात, आमचा मरू दे चला, आमचा जाऊ द्या, विषय सोडून द्या, तरी पण आम्ही सहन करतोय. आ बारा दिवस उपोषण झाला, आम्ही आल्यानंतर काही फटाके वाजवले दाराशी, काय झाला आमचा? प्लस गावामध्ये ते सर्वांना सांगत सुटतात की याही बारा दिवस उपोषण करून आमचं काय वाकडा केला, वाकडा होणार ना, वाकडा आमचा काहीच होणार नाही. म्हणजे हे कुठल्या उद्दिष्टाने बोलताय ते? काय यांच्याकडे पावर आहे, काय यांच्याकडे कुठला स- सत्याचा गैरउपयोग करतात ते?
मग तुमचा न्यायपालिकेवर विश्वास नाही का सध्या?
काय ताई आम्हाला लेटर दिला, आठ दिवसात आमची बैठक लावतो, कुठे लावली? चार महिने उलटून गेले, पाचवा महिना लागला, तरी सुद्धा आम्हाला तिथून बोलवणं सुद्धा येत नाही साधं.
हा संघर्ष तुम्ही किती महिना या किती वर्षापासून करताय?
हा दोन हजार बावीस पासून माझा संघर्ष चालू आहे आणि आता हा माझा अंतिम म्हणजे लास्ट. एकतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाही तर आम्ही तरी आमचा देत त्याग संपूर्ण आम्ही बाजल. आता आमची पण सहनशीलता आणि आमची ताकद संपलेली आहे, आता आमच्या ताकद राहिलेली नाहीये भांडायची.
तुमचा रोष कुणावरती आहे खरा?
रोज म्हणजे कसं आहे बघा, व्हिडिओ असेल तसे असे प्रांत असतील, त्याही गुन्हा दाखल का होणार? त्यांच्या ॲक्टरमध्ये बसतो का बसत नाही? आमच्यावरती गुन्हे दाखल होतात, मग त्यांच्यावरती का होत नाही? आम्ही का कुठल्या प्रकारे जागा विकली नाही का? आम्ही काय केलं नाही? मग आमच्यावरती गुन्हे कसे दाखल होतात? एफ आय आर दाखल होते.
म्हणजे कोणावरती तुम्ही स्पष्ट सांगू शकता कोणावरती गुन्हा दाखल करायचे ते?
हा, ज्यांनी जागा विकलेली आहे, साठेकर रजिस्टर केलेला आहे, माती उत्पन्न केले, दत्तात्रय दामोदर पाटणकर, नामदेव माया पाटील माजी सरपंच, स्नेहा नंदकुमार मयेकर ग्रामसेविका यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे.
कोकणात सध्या चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे आणि समुद्राच्या येणाऱ्या मोठमोठ्या लाटांमुळे गुहागर किनारपट्टीला मोठा फटका बसलाय. गुहागर वरचापाट किनारपट्टी भागातील जवळपास एक किलोमीटर परिसरातील जमीन समुद्रानं गिळंकृत केल्यामुळे किनारपट्टीलगत असणाऱ्या कासव संवर्धन केंद्र आणि झाडांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. दरम्यान या किनारपट्टीच्या होणाऱ्या हानीची शासनानं दखल घेऊन यावर कायमस्वरूपी उपाय करावा अशी मागणी सध्या जोर धरत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश तावडे यांनी.
कोकणात गेले कित्येक दिवस मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय आणि या पावसाचा सर्वात मोठा फटका आपण पाहाल तर गुहागर तालुक्यातील किनारपट्टीवर पाहायला झाले पाहायला होतोय. आपण पाहू शकता, मी आता उभा आहे गुहागर तालुक्यातील वरचापाट या ठिकाणी. येथे आपण जेटीची झालेली अवस्था पाहू शकताय. सध्या होत असलेल्या मुसळधार पावसाचा हा परिणाम पाहायला मिळतोय. स्थानिकांकडून माहिती घेतली असता त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की आजूबाजूला म्हणजेच इथे आरजीपीपीएल येथे चालू असलेल्या ब्रेक वॉटरचा हा परिणाम असू शकतो. त्याचबरोबर रत्नागिरी साईडला जयगड जेटी जे आहे तिचा सुद्धा हा परिणाम होऊ शकतो. सध्या आपण पाहू शकताय साधारण पूर्ण गुहागर तालुक्यातील एक किलोमीटरचा हा भाग हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला पाहायला मिळतोय आणि याचाच परिणाम समुद्राचं पाणी हे येथे असलेल्या वस्तीमध्ये शिरण्याची दाट शक्यता आहे. सध्या लोकांची एवढीच मागणी आहे की हे जी होत असलेली समुद्राची वाताहत ही याच्यावर पर्याय शासनाने काढून लवकरात लवकर आम्हाला या भीतीपासून मोकळा करावं याची मागणी जोर धरत आहे. शुभम भिकारेसह मी मंगेश तावडे, माझे कोकण, गुहागर.
सतरा वर्ष झाली पण मुंबई गोवा महामार्ग अजूनही अपूर्ण आणि याच अपूर्ण रस्त्यावर टोल उभारून कोकणवासियांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. रायगड जिल्ह्यातील सुकेळी टोल नाक्यावर आंदोलन करत जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी थेट सरकारला इशारा दिला. रस्ता पूर्ण करा नाहीतर दोन्ही टोलनाके फोडून टाकू इतकंच नव्हे तर निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आणि ठेकेदार यांचे लागेबांधे असल्याचा देखील आरोप त्यांनी केला आहे. महामार्ग अपूर्ण असूनही सुकेळी आणि चांढवे टोल नाके सुरू ठेवले गेले याचा निषेध करत कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. कायदा हातात घ्यावा लागला तरी चालेल असा रोखठोक इशारा चव्हाण यांनी दिल्यानं वातावरण चांगलंच तापलंय.
आधी रस्ता पूर्ण करा, रायगडच्या निवडून दिलेल्या चौकीदाराचा धिक्कार असो, धिक्कार असो. रायगडच्या निवडून दिलेल्या चौकीदाराचा धिक्कार असो, मुक्त करा, मुक्त करा.
मुंबई गोवा हायवे खड्डे मुक्त करा.
मुक्त करा, मुक्त करा.
टोल हा बंद करा, बंद करा.
बंद करा, बंद करा.
टोल हा नाका बंद करा, बंद करा.
बंद करा, बंद करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील भोस्ते ते खेड मार्गावर जगबुडी नदीच्या पुलानजीक स्कूल बसचा अपघात झाला. शालेय विद्यार्थ्यांना घेऊन खेडच्या दिशेनं येणाऱ्या बसचा जगबुडी नदीच्या पुलानजीक ब्रेक फेल झाल्यानं रस्त्याच्या डाव्या बाजूला ही बस कलंडली. काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात आले. सुदैवानं जगबुडी नदीच्या पुलाच्या काही अंतर अलीकडे ही बस डाव्या बाजूला कलंडली. थोडीशी पुढे गेली असती तर विद्यार्थ्यांनी भरलेली ही बस नदीत कोसळण्याचा धोका निर्माण झाला असता. खेडमधील स्कूल बसचा गेल्या काही महिन्यांमधील हा चौथा अपघात असून विद्यार्थी वाहतुकीच्या संदर्भात कठोर निर्णय घेण्याची गरज निर्माण झाली आहे. खेडमध्ये अनेक खासगी आणि नादुरुस्त वाहनांमधून क्षमतेपेक्षा जास्त खचाखच विद्यार्थी भरून ने आण करत असतात. आर टी ओ, स्थानिक पोलीस आणि महामार्ग पोलीस यांनी या संदर्भात गंभीर दक्षता घेण्याची मागणी आता स्थानिकांमधून केली जाते. म्हसळा तालुक्यातील कणघर गावात एक धक्कादायक प्रकार समोर आला. गावातील एका वृद्ध महिलेचा खून करून तिच्या अंगावरील सोन्याचे दागिने लुटल्याचा प्रकार उघडकीस आला असून या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे हे कृत्य दोन अल्पवयीन मुलांनी केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्या दोघांनाही म्हसळा पोलिसांनी अटक करून पुढील कारवाईसाठी कर्जत येथील बालसुधार गृहात पाठवलं आहे. इतकंच नव्हे तर गावातील पोलीस पाटील यांनीही जबाबदारी पार न पाडल्यानं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. संपूर्ण गाव यामुळे हादरून गेले. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील हातखंबा पुलावर मोठा अपघात झाला होता. एल पी जी गॅस वाहून नेणारा टँकर अचानक पुलावरून खाली कोसळला आणि त्यातून मोठ्या प्रमाणात गॅस गळती झाली. घटनेनंतर तात्काळ एम I D सीची रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली आणि गळती तात्पुरती थांबवण्यात यश आलं. संभाव्य धोका लक्षात घेता प्रशासनाने आजूबाजूच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. सुदैवानं मोठा अनर्थ टळला आहे. आता तब्बल पंधरा तास बंद असलेला मुंबई गोवा महामार्ग पुन्हा वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. दरम्यान अपघाताचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस आणि प्रशासनाकडून चौकशी सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख uddhav thackeray आणि भास्कर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त खेड शहरातील सर्व जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना मोफत दप्तर आणि शालेय साहित्य वाटप करण्यात आले. हा उपक्रम शिवसेना खेड शहर प्रमुख शेखर पाटणे आणि युवासेना महिला आघाडीच्या वतीनं राबवण्यात आला. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, युवासेना जिल्हा अधिकारी अजिंक्य मोरे, महिला आघाडी तालुका प्रमुख अंकिता बेलोसे, राकेश सागवेकर, प्रसाद पाटणे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं आणि शाळेतील शिक्षकांनी या उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. समाजासाठी आणि शिक्षणासाठी राजकारणाच्या पलीकडचा चांगला संदेश या माध्यमातून देण्यात आला आहे.
उपयोजित कला आणि हस्तकला सामायिक प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर झाला असून रायगड जिल्ह्यातील भेलोशी गावचा श्रवण संतोष यादव यांनी थेट राज्यात तिसरा क्रमांक मिळवला. दोनशे पैकी तब्बल एकशे त्र्याहत्तर गुण मिळवत श्रवणने दोन हजारहून अधिक विद्यार्थ्यांमध्ये आपली ओळख निर्माण केली आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर हे यश मिळवलंय. या दैदिप्यमान यशानंतर संपूर्ण रायगड जिल्ह्यातून श्रवणवर अभिनंदनाचा वर्षाव होत असून ग्रामस्थांसह शिक्षण क्षेत्रातील मान्यवरही त्याच्या कौतुकात सामील झाले. भविष्यातील वाटचालीसाठी श्रवणला शुभेच्छा देण्यात येत आहेत.
चालू असताना मला माझ्या कुटुंबाचे, मित्रांचे व गुरुजनांचे खूप मार्गदर्शन मिळाले. विशेषतः गणेश झरे सरांचे मला मार्गदर्शन मिळाले. त्यांनी मला सी ई टीबद्दल माहिती दिली व काही गोष्टी सांगितल्या. त्यामुळे मी ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून थर्ड रँकवर आलो. मी माझ्या आपल्या विभागातील विद्यार्थ्यांना हेच सांगू इच्छितो की आज इंटरनेट मोठ्या प्रमाणावर खूप माहिती उपलब्ध आहे. त्याचा आपण उपयोग केला पाहिजे व आपल्याला कोणती गोष्ट हवी असेल तर त्यासाठी खूप मेहनत घेतली पाहिजे व इतरांचा सल्ला देखील घेतला पाहिजे, इतरांकडून मदत देखील घेतली पाहिजे व आपण मेहनत करून ती गोष्ट मिळवली पाहिजे.
रायगड जिल्ह्यात मिनी गोवा म्हणून प्रसिद्ध असलेल्या नागावमध्ये नऊ नागांचं एक ऐतिहासिक मंदिर आहे. हे संपूर्ण जिल्ह्यात नागपंचमीसाठी खास ओळखलं जातं. या मंदिरातील नागमूर्ती पांडवकालीन काळ्या पाषाणातून बनवलेल्या आहेत. नागपंचमीच्या दिवशी सकाळपासूनच इथे मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. अभिषेक, पूजा, होमहवन असे विधी पार पडतात. विशेष म्हणजे जो भाविक इथे येतो तो आपल्या मनोकामनेसाठी मंदिरात एक छोटी घंटी बांधतो. त्यामुळे मंदिर परिसरात असंख्य घंट्या लटकल्याचं पाहायला मिळतं. दीड, पाच, सात, नऊ आणि अकरा दिवसांचा गणपती आपल्याला माहीत आहे. मात्र सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील गोसावी घराण्यात चक्क दीड दिवस नागोबाचे विधिवत पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची अनोखी परंपरा आजही सुरू आहे. मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात गेली दीडशेहून अधिक वर्ष ही दीड दिवसाची नागपंचमी साजरी होत आहे. विशेष म्हणजे दीड दिवसांचा हा नागोबा चक्क पाच फणांचा असतो. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणून नागपंचमी सणाला विशेष अशी ओळख आहे. पारंपरिक सण उत्सवातील धार्मिकता जोपासणारा आणि प्राणीमात्रांविषयी प्रेम भावना, निसर्ग संवर्धन आणि सामाजिक एकोपा निर्माण करणारा सण म्हणून नागपंचमी या सणाकडे पाहिले जाते. शेतकऱ्यांचा मित्र समजल्या जाणाऱ्या नागाची विधिवत पूजा करून नागपंचमी साजरी केली जाते. विशेषतः कोकणात नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. मातीच्या नागप्रतिमेचे पूजन करून तिला लाया आणि दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. सकाळी मूर्ती आणून सायंकाळी पाचच्या सुमारास आळवाच्या पानावर विसर्जन केलं जातं. मात्र मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात चक्क दीड दिवस नागोबाची पाच फणांची प्रतिमा पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची प्रथा आजही सुरू आहे.
दीडशे वर्षापर दीडशे वर्षापासून परंपरा चालत आलेली आहे. त्यामुळे वडील वगैरे पूर्वज आमचे करायचे, त्याच्याप्रमाणे आम्ही जतन करण्याचा प्रयत्न चाललेला. तर त्यावेळी कसा वारुळातून माती आणून ती एकत्र मातीनं तो तयार करून ना नाग असा पूजेला जायचा. आता कशी जशी सुधारणा झाली तसा तो नाग आम्ही रेडीमेड तयार करून आणतो आणि पूजेला लावतो. पण जी आमची पूर्वीपासूनची वारुळापासून तयार करण्याची प्रथमा ती जतन करण्याचा प्रयत्न करून ती एक तिथून पूजा करून तिथून माती आणली जाते आणि तिथे ती पूजेला ठेवली आणि नंतर आम्ही ती पूजा करतो, म्हणजे नागाची पूजा. आणि त्यावेळी वौसाचा कार्यक्रम असा चालला. त्या दिवशी दीड दिवसाचा आमचा वौसा असतो. दीड दिवस दीड दिवसात वौसा केलेला असतो, दीड दिवसाचा नागपंचमीचा कार्यक्रम असतो. आणि असे आम्ही जतन करत चालवलं आहे. त्यावेळी फुगडी वगैरे करणं कार्यक्रम असं म्हणजे पातोळ्यांचा निवेद, दुसऱ्या दिवशी करंजा म्हणजे तुपातल्या करंजा आणि मग संध्याकाळचे भजन वगैरे करून आम्ही दीड दिवसापर्यंत विसर्जन करतो.
आमच्या सासू सासऱ्यांनी सुमारे दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीची ही पारंपरिक परंपरा आहे. त्याप्रमाणे आम्ही इथे पा पाच फणाचा दीड दिवसाचा नागोबा आम्ही पूजन करतो. त्यासाठी आम्ही पातोळा आणि करंजाचा नैवेद्य देवाला अर्पण करतो आणि दुसऱ्या दिवशी भाकरी, चपाती की आणि शेगलाच्या भाजीचा नैवेद्य करून ना नागोबाचं विसर्जन करतो.
वौसा पद्धत आहे तुमच्याकडे, काय विशेष असतं?
हां हां हौसा दरवर्षी तुम्ही म्हणतात ना, आपण गणपतीत हौसा करतो, पण आमची आमची परंपरा दीडशे वर्षापूर्वीची आहे. त्याच्यामुळे आम्ही नागोबाकडे हौशाचं पूजन करतो.
श्रावण महिन्याच्या पहिल्या मंगळवारी नागपंचमीचा उत्सव कोकणात मोठ्या श्रद्धेनं साजरा करण्यात आला. पण दोडामार्गमधल्या प्रसादी कुटुंबात ही नागपंचमी फक्त एकच दिवस नव्हे तर चक्क तीन दिवस साजरी केली जाते. या घरात मातीचा नाही तर पिठाचा नागोबा तयार करून त्याचे विधिवत पूजन केले जाते. कालपासून सुरू झालेल्या या पूजेत पिठाच्या नागोबाला तिळाचे, बेसनाचे, राजगिरा, शेंगदाणा आणि तांबीत लाडू असे नैवेद्य दाखवले गेले. आज अळू आणि पातोळे तर उद्या दहीभात देऊन पाठवणी होणार आहे, अशी माहिती संध्या प्रसादी यांनी दिली. कोकणातल्या धार्मिकतेचं एक सुंदर आणि भावनिक चित्र आजही पिढ्यानपिढ्या टिकून आहे.
नमस्कार. आज आमच्याकडे नागपंचमीचा दुसरा दिवस चालू आहे. नागपंचमीचा आमच्याकडे तीन दिवस ही नागपंचम असते आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही आज नागराजांची सेवा करतोय. काल आमच्यात नागोबा बसले असतात, बसवले जातात. तीन दिवस आमची नागपंचम असल्यामुळे प्रसादी या कुटुंबियात ही लिंगायत धर्माच्या कुटुंबात ही तीन दिवसाची नागपंचमी असते. पहिल्या दिवशी आमचा प्रसाद हा पाच प्रकारच्या लाडवांचा असतो. त्याचप्रमाणे आज पातोळ्या, अळू असं दुसऱ्या दिवशीचा असतो आणि तिसऱ्या दिवशी नागोबा शांत ह्याने आपल्या स्वस्थानी जावा म्हणून दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्याची कायम वर्षभर आम्हाला राखण मिळावी म्हणून ही आम्ही सेवा करतो. आणि ही सेवा माझ्या सासूने म्हणजे त्यांच्या पूर्वापार चालत आलेल्या चालीरीतीनुसार ही चालू आहे.
अ, या आमच्यात अ, मातीचा नागोबा नसतो, आमच्यात पिठाचा नागोबा असतो. आणि हा नागोबा, ही नागोबाची चालीरीत माझ्या सासूकडनं माझ्याकडे आली आणि माझ्याकडून माझ्या पुढच्या मुलांना, मा पिढीस किंवा माझ्या मुलांस ही अ, रीत माहिती असावी आणि ही त्यांनी कायम ठेवावी अशासाठी अ, हा हा एक सण आम्ही साजरा करतोय. आणि असंच अ, त्याचा आशीर्वाद आम्हाला कायम राहो याबद्दल अ, ध- म- नागराजांकडे हीच मागणी करेन की ही तुमची रूढी कायम माझ्या घराण्यात चालू राहू दे आणि नागोबाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना लागू दे. धन्यवाद.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे kokan.